तर यानंतरची एक महत्त्वाची बातमी येते कोल्हापूरमधून. महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर आता congress चे आमदार satej patil यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. दहा फेब्रुवारीपर्यंत जागा वाटपाचं चित्र स्पष्ट होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आपण बातमी पाहतोय कोल्हापूरमधून, ज्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर congress चे आमदार satej patil यांनी सध्या प्रति-, प्रतिक्रिया दिल्याचं दिसतंय.
अजून महायुतीनं तर कुठं पत्ते खोललेले आहेत. महायुतीमध्ये पण चर्चा अजून झालेली नाही. भाजप तीस जागा लढवणार आहे, अडतीस जागा लढवणार आहे, अजून त्याचा निर्णय झालेला नाही. शिंदे गट किती लढवणार आहे, राष्ट्रवादी किती लढवणार ह्याचा निर्णय झालेला नाही. परंतु किमान महाविकास आघाडीच्या बैठका झाल्या, दिल्ली स्तरावर बैठका झाल्या, मुंबई स्तरावर आता दोन बैठका झाल्या, त्यामध्ये प्राथमिक चर्चा झालेली आहे. आज मी ते सांगणं संयुक्तिक राहणार नाही की कुठल्या सीट वाटपाच्या काय चर्चा झाल्या, परंतु दहा तारखेला त्याला अंतिम स्वरूप मिळेल काही प्रमाणात अशी आम्हाला खात्री आहे.